हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे आणि खूप सकाळी लवकर अशी मी आवरून तयार झालेली आहे. तर कुठे जाणार आहे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे, दाखवणारच आहे. तर छान मी असं लवकर उठून सर्व आवरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि डायरेक्ट मी रेडी झाल्याच्या नंतर मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शूट करत आहे. तर छान सकाळची सुरुवात तुम्ही पाहू शकता. असं आभाळ आलेलं आहे, ढगाळ वातावरण आहे. पाऊस रात्री खूप पडलेला आहे आमच्याकडे, खूप जास्त पाऊस होता. आणि असं कपडे वगैरे धुवून झालेले आहेत, पूजा वगैरे झालेली आहे माझी आणि आम्ही निघालो आहे आता. कुठे चाललो आहे तर अहो सोडायला येत आहेत. आम्ही जिथे जाणार आहे त्या पॉईंटला तिकडून माझ्या नणंदबाई येणार आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही जाणार आहोत मुंबईला. तर मुंबईला कशासाठी जाणार आहोत तर एक प्रोग्राम आहे मुंगे मुंबईला आणि आम्ही निघालो. तर ते आले, तिथे येऊन थांबलेलेच होते आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही इथं पोहोचलो आहोत. तर सकाळी सकाळी नशीब पाऊस नव्हता आणि प्रोग्रामला जायचं होतं, संडे होता म्हणून म्हटलं चला सुट्टीचा दिवस आहे तर आपण जाऊयात म्हणून आम्ही ठरवलं. पण सकाळी नऊ पाऊस नव्हता म्हणून खूप छान झालं. पण तुम्ही पाहू शकता किती आभाळ आलेला आहे. काही ठिकाणी काही अंतर गेला की कुठे आभाळ होतं भरपूर असं आणि काही ठिकाणी असं थोडा वेळाने आम्ही तिथं पोहोचलो आणि ते आल्याच्यानंतर बसलो आम्ही त्यांच्यासोबत. गाडीत आमचं ट्रॅव्हलिंग सुरू झालेलं आहे आणि मी छान असं मग गाडीत बसल्यानंतर असा व्हिडिओ घेतला. तर एक दोन बायका झाल्या की काय चालू असतं ते म्हणजे गप्पा गोष्टी. तर आमच्या नंदबाईचा आणि तिचंच म्हणजे बहिणाबाई पण सोबत होत्या आमच्या, तर त्यांचं असं गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या. मी असं शूट घेतलं थोडंसं, खूप छान वातावरण होतं आणि असे आमचं प्रवास सुरू झाला. खूप छान वाटत होतं. आत्ता तर सध्या पाऊस सुरू नव्हता, पण पावसाळा आहे म्हटल्यावर पाऊस तर राहणारच. आणि छान असं सकाळी सकाळी सुंदर बाप्पाचं दर्शन झालं. तुम्हालाही दिसले का बाप्पा? तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर आम्ही इथे थांबलो एक ठिकाणी. तर मुलं होते सोबतच आणि सर्वांनाच थोडी थोडीशी काय असे ना भूक लागलेली होती, तर इथे थांबलो. थोडासा पाऊस येऊन गेला होता, नाश्त्यासाठी आम्ही इथं थांबलो, थोडंसं शूट केलं. आणि इथं आल्यानंतर आतमध्ये कोणी काय कोणी काय, प्रत्येकाने आपल्या आवडीप्रमाणे कोणी मिसळ, कोणी ढोकळा, तर कोणी उत्तप्पा असं सर्वांनी नाश्त्यासाठी ऑर्डर केलं. आणि छान असा नाश्ता केल्याच्या नंतर आम्ही इथे आमचा दुसरा प्रवास सुरू झाला, तो म्हणजे नाश्ता झाल्याच्यानंतर पोटोबा आमचा झाल्याच्यानंतर इथे आमचा प्रवास सुरू झाला मुंबईच्या दिशेने. तर इथे आला तो म्हणजे बोगदा आणि मुलांना खूप छान वाटत होतं की बोगदा आल्याच्यानंतर खूप एन्जॉय करत होते. आमच्या नणंदबाईचे छोटे मुलं होते दोन, तर खूप छान एन्जॉय करत होते ते.
ते मोजतच होते. आपण निघाल्यापासून किती बोगदे झाले, एक दोन असं करत ते मोजतच होते आणि छान वाटत होतं त्यांना पण. असा हा खूप मोठा बोगदा होता, खूप वेळ लागलं. मी थोडासा व्हिडिओ इथे फास्ट केलेला आहे. तर बोगद्याच्या बाहेर आल्याच्या नंतर इथे मला वाटलं की सुरे पा पुढे पाऊस सुरू असेल, पण इथे पाऊस सुरू नव्हता आणि असा छान प्रवासाचा आनंद घेत आम्ही इथं सुरुवात झाली आणि छान वाटत होतं, खूप मस्त वाटत होतं की आपले काही दुःख असेल, टेन्शन असेल, असे ह्या वातावरणात आपण हरवून जातो आणि असा प्रवास छानच वाटतो, सुखकर वाटतो. पावसाळ्यातला तर प्रवास एकदमच आनंद देतो आपल्या मनाला आणि खूप छान वाटत होतं. तो आनंद घेत घेत असं वातावरण पाहत, किती छान वातावरण आहे तुम्ही पाहू शकता. म्हणून असं थोडंसं थोडंसं मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे. वाट वाटत होतं खाली उतरावं, फोटोशूट वगैरे करावं, पण आम्हाला कार्यक्रमासाठी वेळेत पोहोचणंही गरजेचं होतं, म्हणून आम्ही थांबलो नाही आणि अशा प्रकारे ह्या वातावरणाचा आनंद घेत घेत आम्ही पुढेच सरकत राहिलो, कारण तिथे आपण ज्या कामासाठी जात आहोत तिथे वेळेत पोहोचणंही गरजेचं आहे. म्हणून आम्ही असंच निघालो आणि असे छान व्हिडिओ वगैरे शूट केले, थोडंसं एन्जॉय करत असेच आम्ही पोहोचलो. आम्ही आलो मुंबईमध्ये आणि जिथे आम्हाला यायचं होतं ते ठिकाण म्हणजे तेरापंथ भवन, जे की ते ते मंगल कार्यालय आहे. खूप छान आहे, इथे व्यवस्था त्यांनी खूप छान वगैरे ठेवलेली होती. तर इथे आम्ही आलो आणि इथे आल्याच्यानंतर आम्ही तेच डेस्टिनेशन आहे ते चेक करत होतो. लोकेशन लावून आलेलो, पण पहिले थोडं मिस्टेक झाली, चुकलो आम्ही. आणि उतरल्याच्या नंतर असं छानसं थोडंसं शूट घेतलं. तर तुम्हाला मी दाखवते पुढे की इथं चालू होतं ते फोटो सेशन, जे की आम्ही ज्या प्रोग्रामसाठी आलो होतो, आमच्या भाच्याचा प्रोग्राम होता एंगेजमेंटचा, तर त्यांचं इथे अगोदर फोटोशूट चालू होतं आणि तुम्ही पाहू शकता इथे आम्ही फायनली पोहोचलो. आणि हे आहेत ते जोडी. इथे आम्ही पोहोचल्याच्या नंतर आतमध्ये गेलो. तर असं इथे आलो आणि इथे छान व्यवस्था होती. इकडे दोघांनाही वधू पक्ष वर पक्षांच्या एक दोघांनाही एक एक रूम दिलेल्या होत्या. तिथे आम्ही आलो आणि फ्रेश झालो, चेंज केलं, असं सिम्पल असं लुक केलेलं आहे मी. कसं वाटतंय नक्की सांगा. असं थोडंसं आवरून घेतलं आणि छान इथे अरेंजमेंट सर्व केलेली होती. स नाश्त्याची वगैरे सकाळची सोय होती. ही रूम दिलेली होती आम्हा सर्वांना आवरण्यासाठी. आणि आमचं फायनली आवरून झाल्याच्यानंतर आम्ही वरती आलो. हॉल पूर्ण भरलेला होता कार्यक्रमासाठी. सर्वजण नटून थटून इथे आवरून आलेले होते आणि तिथे चालू होतं की त्यांची पूजा अगोदर आणि नवरा नवरीला हळदी कुंकू वगैरे लावून अगोदर कपडे देतात, ते तिथं चालू होतं. तर एंगेजमेंटच होती, पण ते पूर्ण सर्व लग्नासारखंच इथे वाटत होतं आणि सगळी अरेंजमेंट पण छान केलेली होती. आणि विशेष म्हणजे इथं जे सुरू होतं फोटोशूट, कॅमेरामॅन पण होते दुसरे आणि एक इथं लेडी म्हणजे मुलगी पण होती, जे की आजकाल मुली कशातच कमी नाहीत. ते इथे आणखीन एक उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं. पण मी तर हे पहिल्यांदाच पाहिलं होतं की इथं मुलगी एक फोटो आणि व्हिडिओ शूट करत होती.
इथे भरपूर ठिकाणी असेल, पण हे मी पहिले इथं पहिल्यांदा पाहिलं की इथं एक मुलगीच होती फोटोशूट करण्यासाठी, व्हिडिओ शूट करण्यासाठी आणि दुसरे पण मुलं होते कॅमेरामॅन म्हणून. तर अशा प्रकारचं इथे एक पाहायला मिळालं. खरंच मुली आजकाल कुठेच कमी नाही आहेत, हे इथे आणखीन एक पाहायला मिळालं. आणि हे फराळाचं वगैरे त्यांनी तयार केलेलं होतं नवऱ्या मुलीच्या इकडचं. पितळेची भांडे, पाच डबे, एक ताट, असं ताट नाही टोपलं होतं आणि एक छोटीशी मीडियम साईजची एक इथे टाकी पण दिलेली त्यांनी. आणि वहिनीने पण म्हणजे माझ्या नंदनबाईंनी त्यांनी पण इथे नवऱ्या मुलीसाठी पाच प्रकारचे फळांचं टोपल्या ते पॅक करून ते सर्व आणलेलं होतं. असं जेवढं करल तेवढं कमीच असतं आणि सागर संगीत सगळं सगळ्यांना करावं वाटतं. तर हा सा हॉल पूर्ण भरून फुलून गेलेला होता पाहुण्या रावळ्याने. आपले अप्तेष्ट सर्व जेवढ्यांना सांगितलं ते सर्व आलेले होते. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे असं मी छानसं इथे शूट घेतलेलं आहे. त्यानंतर सगळ्यांनाच उत्सुकता होती, म्हणजे कार्यक्रमाला सुरुवात होणार होती ती म्हणजे की आता येणार होते इथे गेस्ट मेन म्हणजे कपल ते की ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम आहे आणि सुरू होणार होता ते. त्यांची अशी छान एंट्री इथे झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. छान त्यांची एंट्री इथं खूप सुंदर त्यांची एंट्री केली. काय आता नयनरम्य सोहळा होता हा, म्हणजे की सगळ्यांनाच खूप छान वाटत होतं. असे सॉन्ग लावून त्यांना इतके छान इथे आणत होते, तुम्ही पाहू शकता. असा फॉग सुरू होता, डान्स सुरू होता त्यांचा येताना, खूप छान वाटत होतं आणि तो माहोल एक वेगळाच होता. सगळेजण असे टाळ्या वाजवत होते, खूप छान वाटत होतं. अशा प्रकारे त्यांची एंट्री झाली. त्यांची एंट्री झाल्याच्यानंतर ते वरती जाऊन थोडे त्यांची पूजा वगैरे ते सुरू होतं आणि स्टेप बाय स्टेप त्यांचे डान्स पण सुरू होते. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हलका फुलका त्यांचा असा डान्स सुरू होता आणि सगळे छान मग्न होऊन पाहत होते. सगळ्यांनाच कौतुक आणि कुतूहल वाटत होतं. तर छान अरेंजमेंट पण केली होती सर्वच. तर अशा प्रकारे त्यांचा इथे सोहळा सुरू होता. आम्ही पण सर्व एन्जॉय करत होतो. अशा प्रकारे ते स्टेजवर पोहोचले तिथे आणि तिथे पूजाविधी वगैरे त्यांचं सर्व सुरू झालं. त्याच्यानंतर आम्ही इथे गप्पा गोष्टी सर्वच पाहुण्यांना भेटणं वगैरे हे चालू होतं आमचं. आणि त्याच्यानंतर इथे सुरुवात झाली त्यांच्या एंगेजमेंटची. सर्वजण इथे एंगेजमेंटसाठी आम्ही ताट वगैरे तयार केलेलंच आहे, तुम्हाला मी दाखवतेच पुढे. तिथं लगेच आम्हाला बामण काका आहेत ते, त्यांनी सांगितलं की पाच सुवासिनीने या हळदी कुंकू लावून ओटी वगैरे भरणं आणि ते सुरू होतं. तर त्यांनी सर्वांना आम्हाला पाच सुवासिनींना बोलवलं. आम्ही वरती गेलो सर्वजण. तर त्यांनी सांगितलं की एक जणांनी कुंकू हळदी कुंकू लावा आणि पाच जणी म्हणजे सगळ्यांनी त्या हाताला पकडून असं प्रत्येकानेच लावत <laughs> वेळेची बचत म्हणून की माहीत नाही कशामुळे, पण त्यांनी असं म्हणलं ठीक आहे म्हटलं. आणि एक जणांनी ओटीला व्यवस्थित भरा आणि परत सगळ्यांनी थोडं थोडंसं ओटीला घाला. मग एक पीस वगैरे घेतलं, सर्वच ओटीचं साहित्य तिथे होते. आणि काय मेकअप करणारी जी असते त्यांचा ते तर काय मग आ थोडंसंच कुंकू लावा असं तसं त्यांचं चाललेलं असतं. तर अशा प्रकारे मी ओटी भरली नवऱ्या मुलीची. तर आता काय नॅपकिन वगैरे टाकणं हे सर्व आलंच, बाकीच्या गोष्टी आता हे सु सुरूच आहेत, तुम्हाला माहितीच आहे. तर अशा प्रकारे नवऱ्या मुलीची ओटी भरली, पाच सुवासिनींनी हात लावा असं सांगितलं. छान प्रकारे अशी ओटी भरली आणि सर्वच फळाच्या ज्या टोपली आणल्या होत्या, पाच प्रकारचे फळं जे आणले होते ते ओटीला घालण्यासाठी, तर त्याच्यातली प्रत्येकाने एक एक टोपली तिच्या अगोदर हे गहू आणि आपलं जे असतं त्याच्याने ओटी भरायची अशी, आणि त्यानंतर अशी एक फळांची टोपली तिच्या ओटीत थोडंसं ठेवायचं आणि परत साईडला ठेवून द्यायचं असं त्यांनी सांगितलं. तर तशा प्रकारे आम्ही सर्वांनीच केलं. एक एक फळाची टोपली ओटीमध्ये पूर्ण ठेवू शकत नाही म्हणून असं साईडला ठीक आहे म्हटलं. अशा प्रकारचे त्यांची इथे पद्धत होती, तशा पद्धतीने आम्ही सर्व केलं. आणि त्यानंतर इथे पाच जणींचं असं सर्वच करून झालं, कुठलं शूट केलं कुठलं नाही केलं. इथे पाहू शकता तुम्ही एंगेजमेंटची आपली अशी थाळी तयार आहे. असं छान डेकोरेशन इथे केलेलं आहे. कसं वाटलं ते नक्की सांगा. त्यानंतर त्यांनी आम्हाला सगळ्यांना म्हटलं की तुम ज्यांनी पाच जणांनी ओटी भरले ते पहिले इथे या. मग आम्ही सर्वजण तिथे पाच लाईननी बसलेलो होतो. तर त्यांनी आम्हा सर्वांना हळदी कुंकू लावून जे साड्या वगैरे असतात ते दिल्या. इथे एंगेजमेंट सुरू झाली आणि त्यांनी एकमेकांना रिंग्स घातल्या आणि रिंग घातल्याच्या नंतर साखर खाऊ घातली एकमेकांना त्यांनी आणि पेढे एकमेकांना असे भरवले आणि एंगेजमेंट सोहळा इथे पार पडलेला आहे. मग त्या इथे त्यांना बुके दिला, असे छान त्यांचं वरती चालू होतं. आणि इथे बाकीची अरेंजमेंट अशी होती की सर्वांपर्यंत साखर आणि पेढा पोहोचवण्यासाठी त्यांनी असे छोटे छोटे पेढ्याचे आणि साखरेचे असे पॅक केले होते आणि प्रत्येकाला असे गुलाबाचे फूल असं देत होते. खूप छान सर्वच इथं तयारी केलेली होती, छान वाटलं. काही काही ठिकाणी जिथे जाईल तिथं प्रत्येकाच्या वेगळ्या पद्धती, वेगळेच अरेंजमेंट पाहायला मिळतात. तर असा कार्यक्रम होता आणि इथे चालू झालं त्यांचं सेलिब्रेशन, जे की एंगेजमेंट झाली होती आणि इथे केक कटिंग चालू होतं. तर तुम्ही पाहू शकता इथे केक कटिंग ही झालेलं आहे. एकमेकांना ते दोघे केक भरवत आहेत. अशा प्रकारे इथे यांची राहुल आणि योगिताची एंगेजमेंट इथं पार पडलेले आहे. त्यानंतर इथे सुरू होतो तो म्हणजे फोटो काढण्याचा प्रोग्रॅम. तर त्यांचे फोटोज इथे काढले गेले. आम्ही जेवढं आम्हाला शूट करता येईल तेवढं आम्ही केलं. आणि नंतर पहिला मान येतो तो म्हणजे मित्र कंपनीचा. तर तो मित्र परिवार त्यांचा राहुलचा आलेला आणि त्यांनी फोटोशूट केलं. त्यानंतर इकडचे आईवडील, तिकडचे आईवडील, आम्हीही गेलो, आमचंही फोटोशूट झालं. त्यानंतर राहुलला इथं थोडंसं अश्रू अनावर झाले. ते म्हणजे काय की तर तुम्हाला सांगते ते म्हणजे मोठा भाऊ राहुलचा, म्हणजे आमचा भाचा मोठा आलेला नव्हता. गावाकडं कसं शेती वगैरे असते आणि जनावराचं पाहायचं असतं, त्यामुळे घरची जनावरं दुधाची होती आणि ते दूध कुणाला काढून देत नाही म्हणून ते आले नव्हते, तर त्यांना वाईट वाटत होतं. त्यानंतर आम्ही आलो खाली.
जेवण्यासाठी. इथे सर्व छान अरेंजमेंट होती आणि छान असं जेवणाचे पदार्थ होते. जेवण केलं, छान असं आईस्क्रीम वगैरे खाल्लं. त्यानंतर आम्ही चेंज करून जायचं ठरवलं, निघायचं. मग इथे आलो तर पाहिलं की नवरा नवरी इथे जेवत होते. थोडंसं इथे शूट घेतलं आणि सर्वच आम्ही आवरून एकमेकांशी गप्पा गोष्टी झाल्या आणि आम्ही निघालो. आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. इथे निघता निघता असं थोडंसं शूट घेतलं आणि सर्वांनी चेंज करून घेतलं, कारण गाडीत जायचं होतं तर प्रवासात. आणि पुढे बघूया म्हटलं, आता निघालोय तर कुठे आपल्याला एखादं डेस्टिनेशन करता येईल का, कुठे एखादं पॉईंट पाहता येईल का, म्हणून असं निघालो. आणि नवी मुंबईला आम्ही केलं बाय बाय. त्यानंतर पुढे आलो आणि कसं जायचं, कुठे जायचं असं आमच्या गप्पा गोष्टी गाडीत सुरू होत्या. तर चला म्हटलं, पाऊस नव्हता पाऊस नव्हता म्हणून सर्वांची इच्छा झाली जाता जाता एक पॉईंट करूया करत. तर आम्ही आलो इथे. उतरताना तर खूप ऊनच होतं म्हणून आम्ही आणलेल्या छत्रीसुद्धा सोबत घेतल्या नाही. आम्ही आलो, उतरलो इथे गेटवे ऑफ इंडियाला आणि ताजमहल ताज हॉटेल पाहण्यासाठी इथे उतरलो आणि असं छान एक शूट घेतला. तर थोडंसं शूट घेतल्याच्या नंतर पा तो चालू झाला म्हणजे पाऊस आणि असे टपोरे टपोरे थेंब होते पावसाचे की काही सांगू नका. दोन चार थेंबामध्येच पूर्ण ओलं चिंब व्हायचं. तर थोडा वेळ आम्ही असं साईडला थांबलो. इथे चालू होतं काम ह्या गेट ऑफ इंडियाच्या समोर, तिथे रॉड वगैरे असे लावलेले होते. इथे काम चालू होतं, त्याच्यामुळे वाटत होतं की फोटोशूट. आणि तसाही पाऊस असला जोरदार सुरू झाला की काही सांगूच नका. सर्वच एक पावसाने अशी घाई केली की ओले चिंब झालो आम्ही सर्वजण भिजून. पण ठीक आहे म्हटलं, आता काय, मग छत्री वगैरे तिथे घेतली, मुलांना दिली. असं ओलं पूर्ण झालो होतो आम्ही. आणि मग इकडे बॅक साईडला नाही, ताज हॉटेलच्या समोर इकडे आलो. इथे थोडंसं फोटोशूट केलं. आणि हा समुद्र पहा, अथांग समुद्र हा. आणि आम्हाला दोन वेळा आम्ही इथे आलो, पण मागच्या वेळेस पण आलेलो तेव्हा पण उशीरच झालेला होता. आज तर प्रोग्राम करून आम्हाला इथे यायचं होतं, त्यामुळे उशीर होणारच होता. एलिफंट पॉईंट आमचा मागच्या वेळेसही राहून गेला पाहायचा, ह्या वेळेसही राहून गेला. बघूयात कधी वेळ आमची ती वेळ येणार आहे की एलिफंट पॉईंट आम्हाला पाहायला भेटणार आहे. असं छान निवांत थोडंसं भिजल्याच्या नंतरही इथेच थोडा वेळ आम्ही थांबलो आणि मग असंच थोडंसं कपडे सुकून गेले आमचे. तिथेही थोडासा आनंद आम्ही समुद्राच्या तिथे लुटला आनंद, मस्त छान वाटत होतं. त्यानंतर थांबावं वाटत होतं, पण आम्हाला पुढची घाई होती घरी येण्याची. तर ह्या रोडवरती आम्ही नवी मुंबईच्या तिथून पुढे निघालो तर इथे यायचं होतं. तिथं निघालो त्या रोडवरती दोन्ही साईडनी पाणी होतं, समुद्र समुद्र होता. आणि तिथे अशा इन्स्ट्रक्शन होत्या की शंभरच्या स्पीडने जायचं आणि इथं बिलकुल थांबायचं नाही.
तर अशा त्याच रोडनी चाललो होतं म्हणून तिथलंही थोडंसं शूट घेतलं आणि तुम्ही पाहू शकता वातावरण कसं झालेलं आहे. खूप आभाळ आलं होतं आणि असं छान हिरवागार निसर्ग सुंदर वाटत होता. खूप छान वाटत होतं. उतरावं, फोटोज काढावा असं वाटत होतं, पण ते शक्य नव्हतं कारण उशीर होत होता, मुलंही होते, वैतागली होती, घरी जायचं होतं आणि आम्ही पूर्ण भिजलेलो होतो. तुम्ही पाहू शकता लाईट्स वगैरे इथं चालू झालेल्या होत्या, म्हणजे की सहा साडेसहाच्या दरम्यान मी आत्ता हे शूट केलेलं आहे आहे आत्ताचं. तर सर्वांनाच घाई लागली होती घरी जायचं, चेंज करायचं आणि आपलं आपलं आवरण्याची अशी घाई लागली होती, कारण दुसऱ्या दिवशी स्कूल पण होते सर्व मुलांचे. तर अशाच प्रकारे इथं थोडंसं शूट घेतलं. किती छान वाटत होतं की काय सांगूच नका, खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं थोडंसं आणखीन थांबावं, पण ते शक्य नव्हतं, म्हणून असंच आम्ही पुढे आलो. थोडंसं मुलांना मग पुढे आल्याच्यानंतर थोडंसं खाऊ घेतला त्यांना खाण्यासाठी आणि आम्ही असाच प्रवास आमचा सुरू ठेवला. त्यानंतर आपल्याला येई येईपर्यंत पुण्यामध्ये नऊ साडेनऊ तर वाजलेच वाजले. त्यानंतर साडेनऊच्या दरम्यान उशीर झाला. मग म्हटलं न आमच्या नंदबाईने आम्हाला स्वारगेटपर्यंत सोडलं. त्यानंतर तिथून आम्ही आलो ते बसने. तर असा होता आपला व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक.